करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कसा विकास करायचा त्याच्यात एक मत नाही. विमानतळ आलं तरी विरोध, सी वर्ल्ड आला तरी विरोध, रिफायनरी आली तरी विरोध. पुढून विरोध करायचा आणि मग प्रकल्प आल्यावर मागून सेटलमेंट करायची. हे या उबाठाचे धंदे आहेत. याच विनायक राऊतांनी मुंबईमध्ये सुरू असलेला खंबाटा एव्हिएशनचा उद्योग बंद पाडला, लाखो मराठी पोरांना बेरोजगार केलं. विनायक राऊतांनी खंबाटा बंद केला, उबाठाचा सुद्धा खंबाटा झाला. आता कोकणाचा खंबाटा करायला हे उभे राहिलेले आहेत. जिथे विनायक राऊत तिथे बेरोजगारी. म्हणून माझी जनतेला, माझ्या तरुणांना, मित्रांना, माझ्या तरुण मुलींना, ज्यांना ज्यांना मतदाराचा अधिकार आहे, माझी विनंती आहे, तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला नारायण राणे साहेबांना मत द्यायचं आहे, कमळाला मत द्यायचं आहे, देशासाठी आणि कोकणाच्या भविष्यासाठी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.